दामोदराय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम अच्युताय नमः. उपेन्द्राय नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः.
महोदयांनी आज Nashik च्या जगप्रसिद्ध काळाराम मंदिरामध्ये दर्शन करून पूजन आरती ही प्रभू रामचंद्रांची केली. त्यांचा भव्य सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामधल्या सध्या सामाजिक, धार्मिक आणि राजकीय स्थितीबाबतही त्यांच्याशी विचारविनिमय केला. काही निवेदनं त्यांना आम्ही दिलेत आणि ईशनिंदा कायदा, हिंदू देवदेवतांच्या संदर्भाने जे अर्गळ बोलणं जातं, जे लिखाण होतं, त्याला कुठेतरी पायबंद बसावा आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांनी ईशनिंदा कायदा करावा अशी विनंती देखील आम्ही त्यांना केली. तरी पण राज्यपाल म्हणाले की आत्ता मला राजकीय या विषयावरती महाराज काही बोलायचं नाही, आपण राज्यपाल भवनला या, आपण याविषयी विस्तृत बोलूया. म्हणून आम्ही फक्त निवेदन दिलं, त्यांचं स्वागत केलं आणि मी राज्यपाल महोदय, पोलीस खातं या सर्वांना धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय सुंदररित्या नियोजन केलं.
काल जो आपण तक्रार दाखल केलेली होती, तर त्या तक्रारीबद्दल काही बोलणं झालं का तुमचं राज्यपालांशी?
जी.
त्यांचं काय म्हणणं आहे?
मी साहेबांना विनंती केली, पण साहेब म्हणाले की आता आपण पॉलिटिकली नको बोलायला. तर मी अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्याशी दुपारी संपर्क साधतोय आणि त्यानुसार आपण त्याचा परस्यू करतोय. आणि आत्ता चार वाजता मी ॲडव्होकेट भिडे साहेबांना भेटून त्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये याचिका कशी दाखल करता येईल याकरता आम्ही विचारविनिमय करवत करत आहोत.
काय पूजा झाली आज?
आज आपण इथे गणेशपूजन, पुण्यावाचन, प्रभू रामचंद्रांचा अभिषेक त्या ठिकाणी घेतला आणि सर्व राष्ट्राकरता अयोध्यामध्ये होणाऱ्या मंदिराकरता आपण शीघ्रातिशीघ्र सर्व कार्य संपन्न व्हावं, निर्विघ्न व्हावं असा संकल्प या ठिकाणी केला. आणि अकाली पावसामुळे महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ आणि इत्यादी आला आहे त्याचंही निवारण व्हावं, भारतामध्ये समृद्धी व्हावी, रामनामाचा गजर व्हावा असा संकल्प आम्ही आज त्या ठिकाणी केला.